नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. माझ्या मागे बघाल तर भाजीची शेती आहे आणि भाजीची शेती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आज आपण पडवळ असेल, अलकोल असेल, वाळ असतील, ही वेगवेगळी भाजी कशा पद्धतीनं होते या शेतावरती आपण आलो आहे आणि ते पूर्णपणे दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो. तर व्हिडिओमध्ये बनून राहा आणि आपण बघूया भाजी कशी बनते, त्याला येणारे जे काही प्रॉब्लेम्स कोणते फेस करावे लागतात, आपण बघूयात ह्या व्हिडिओमध्ये. आता मी जिथे उभा आहे ही आहे पडवळची शेती. आपण भाजीमध्ये जे पडवळ वापरतो, जे खातो ती शेती आहे आणि पूर्णपणे मोठ्या पद्धतीनं शेती लावलेत आणि चांगले चांगले पडवळही आलेत. तर मी तुम्हाला फिरून दाखवतो की कशा पद्धतीनं पडवळ आलेत, त्यांना कोणते प्रॉब्लेम्स येतात, त्याचा हार्वेस्टिंगचा काय टाईम आहे. आणि खूप सुंदर जेव्हा आपण बागेमध्ये फिरतो आणि खूप जबरदस्त वाटतं, कारण इकडचं जे वातावरण आहे किंवा इकडची जे काही माहोल आहे एकदम जबरदस्त पॉझिटिव्हिटीने असतो. तर तुम्ही बघाल पूर्णपणे हा पूर्णपणे जो मळा आहे हा पडवळचा आहे. तर पडवळ कशा पद्धतीनं होतं, कशा पद्धतीने त्याला मांडव घातला जातो ते तुम्हाला मी दाखवतो. इथे बघाल ना तर ह्या पद्धतीने वेळ असे पूर्णपणे चढवलेत आणि हा जो वरती आहे हा पूर्णपणे मांडव, म्हणजे ह्याला रशी बांधले आणि ह्या रशांवरती पूर्णपणे जी काही वेळ आहेत पडवळीचे ते सोडण्याचं काम केलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ही जी तुम्ही इथे बघाल ना, ही रोपं लावलेली आहेत आणि ही वेळ प्रत्येक चढवलं. आता इथे पडवळ बघाल भरपूर पद्धतीनं आलं आहे. ह्याचं रेग्युलर हार्वेस्टिंग चालू असतं, मार्केटमध्ये देणं चालू असतं. खूप सुंदर पद्धतीनं बघा कसे पडवळ लागलेत. आहा हा, ही जी मजा आहे ना शेतामध्ये, ह्याला तुम्ही आता बघाल मजा आहे जबरदस्त. पण ह्याच्यामध्ये तुम्ही बघाल ना, ह्याच्यामध्ये काय होतं, आता हा पडवळ आहे, त्याला कुठेतरी मधमाशीसारखा एक कीटक येतो ज्याला बोलतात फळमाशी. हे जर डंक मारतायत तर तो कुजतो, तो खराब होऊ शकतो. ही पडवळची शेती आहे. तुम्ही पण जर पडवळ करत असाल, शेतामध्ये तुम्ही पडवळ जर लावत असाल तर ह्या पद्धतीनं करू शकता. असे हे खांबे लावलेत आणि ते खांब्यांवरती पडवळ चढवण्याचं काम केलेलं आहे खूप चांगल्या पद्धतीनं. बघा प्रत्येक ठिकाणी हे जे वेळ आहेत हे वेळ असे वरती इथे बघायला गेला तर लोखंडी पाईप आहे, या पाईपवरती चढवलेत सुंदर पद्धतीनं. सुंदर वेलवर्गीय जे घटक आहेत म्हणजे जसं की काकडी असेल, भोपळा असेल, त्याच्यामध्ये एक गोष्ट खास करून होते. आता तुम्ही इथे बघाल ना तर बरीचशी फुलं खाली पडलेली आहेत ह्या ह्याची. तर काय होतं की इथे जसं तुम्हाला फुलं दिसत आहेत, एक नर फूल असतं, एक मादी फूल असतं. तर नर फूल जे असतं हे खाली गळून पडतं, त्याला कोणत्याही पद्धतीची सेटिंग होत नाही, त्याला फळ लागत नाही. आणि जी मादी फूल येतं त्याला पडवळ लागण्याचं काम होतं. जसं तुम्ही इथे बघाल ना, बरीचशी फुले जर बघाल तर ती गळालेली आहेत, बरीचशी जी आहेत ती चांगली आहेत. जे मादी असतं त्याला पडवळ लागतं, बाकीचे जी असतात ती पूर्णपणे खाली गळून जातात. इथे वाळ लावल्या होत्या आणि आता हे संपलं, हे पूर्णपणे वेळ काढून टाकले जाणार आहेत आणि इथे नवीन परत कोणती तरी भाजी लावली जाणार आहे. आपल्या इथे परत वाळ लावलेले आहेत ते तुम्हाला परत दाखवतो.
इथे बघाल तर ह्या नवीन वाळी लावलेल्या आहेत, आताच लावल्यात आणि ह्या पूर्णपणे वरती काठीवरती सोडल्या जातात जेणेकरून त्या व्यवस्थित व्हाव्या. तुम्हाला क्लोज दाखवतो. अशा ह्या वाळीच्या शेंगा लावलेल्या आहेत पूर्णपणे. हे काय आहे मला ते सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा या भाजीला काय बोलतात. कोणती भाजी आहे आता मी तुम्हाला जी दाखवली त्याचंच हे शेत आहे आणि ती कोणती आहे नक्की कमेंट करा. इथे मागे बघाल ना तर वांगी लागली आहेत, पण वांग्याला एक थ्रिप्स नावाचा एक कीटक येतो, अत्यंत घातक, शेतीला भरपूर नुकसान पोहोचवण्याचं काम करतो. ॲक्च्युली त्याची लाईफ सायकल भरपूर कमी दिवसांची असते, 3 ते 4 दिवसाची लाईफ सायकल असते, पण त्या 3 ते 4 दिवसामध्ये ते पिकाचं एवढं नुकसान करतात की कंट्रोलमध्ये आणेपर्यंत भरपूर प्रॉब्लेम फेस करावा लागतो. आता ही जी वांगी आहेत त्याच्यावरती थ्रिप्सचा अटॅक आहे, मी तुम्हाला दाखवतो थ्रिप्स कसा असतो. हे बघा, ही वांग्याची शेती आहे आणि याच्यावरती पानं तुम्हाला वाट दिसत असतील चुरगळल्यासारखी. पानं जर चुरगळल्यासारखी होत असतील तर समजा की थ्रिप्सचा अटॅक असू शकतो, बुरशीचा अटॅक असू शकतो. तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये तुम्हाला दिसतोय का मला माहीत नाही, एकदम छोटे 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 जे दिसत आहेत तो थ्रिप्स आहे. चालताना तुम्हाला दिसत असेल कदाचित, हा थ्रिप्स आहे. ह्या पानांवरती पूर्णपणे पानं डॅमेज करण्याचं काम थ्रिप्स करतो. हे बघा कसं करून ठेवलंय, छोटे छोटे कीटक थ्रिप्स आहेत. ह्या अटॅकमुळे थ्रिप्स असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, आंब्याला पण हा प्रॉब्लेम जाणवतो, थ्रिप्सचा भरपूर प्रॉब्लेम करतो. थ्रिप्स मिरची असेल, वांगी असेल, वाळ असतील, याच्यावरती भरपूर पद्धतीनं थ्रिप्स येतो. तर ज्या गोष्टींमध्ये नीम नावाचा जो घटक येतो, आपला नीम येतो, त्याचा जर अर्क जास्त पद्धतीने असेल अशी मेडिसिन त्याच्यावरती काम करतात. आणि इथे पूर्णपणे वांग्याची शेती तुम्हाला बघितली आहे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत घेऊन येऊयात. अजून चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. इथेच थांबूया. Thank you.